घराची पॅकिंग चालू आहे ना, तर ह्या मुलाचं बघा आज वेगळंच काहीतरी कारभार चालू आहे. Coco इकडे ये, ये इकडं. का इकडं का असं येत नाही तू? इकडे ये लवकर. इथे सोफा आहे ना, तर सोफ्याच्या मागे जाऊन बसलाय. तर बघा सगळं लसूण काढतोय त्या ह्याच्यातून. Coco ओय इकडे चल लवकर. ते बाय फटके दिल बरं का मी तुला. अरे फटके दिल म्हटल्यावर तुम्हाला मारतोय. चल इकडे चल, चल लवकर ये. लवकर ये. काय
इकडे पिल्लू राजकुमार,
इकडे मम्मा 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 चीज देते खायला तुला. चीज चीज खायला देते.
चल ये पिल्लू
चल चल. बापरे, अरे तू परत त्याच्यात घुसतोय.
राजा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तू त्याला खेळू दे, आपण पॅकिंग करू.
हा
चला
चल रे. ओय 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 ओय, तिकडे कुठे? अरे बापरे,
फेकून मारतो का तुम्हाला?
हो हे बघ, हे असे लसूण पूर्ण गोळा केले त्यांनी फेकून फेकून. आता बघा हे मी आहे ना लसूण परत त्याच्यात फेकून देतो. आणि चल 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 चल.
ए
कसं मग बाहेर काढलं तुला.
चला चला.
पडला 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 Coco पडला. त्याचं चीज आवडतं त्याला.
ए मी देते काढून, ते मी काढून देते.
अर्ध खाल्लं चीज, आता परत अजून खायचंय त्याला.
संपा
Coco तुला चीज आवडतं ना रे?
क्यूब वाला होता पण ते संपलं, म्हणजे त्यांनी खाल्लं. मग मी विचार केला हे होतं स्लाइस ते.
म्हणजे एकाच दिवसात नाही दिलं एवढं, नाहीतर सगळे म्हणतील एका दिवसात दिलं काय.
हा
ते जुलाब लागतात जास्ती खाल्लं का.
बरोबर.
हे म्हणजे क्यूब संपल्यानंतर आता स्लाइस चालू केली त्याला.
चुकला तो.
तुकला अय Coco, मी तर तुझी तारीफ करतोय आणि तू काय करतो रे बाळा?
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
खाल्लं खाल्लं,
ते काय खाली टाकलं बघ.
मम्मीला सांग खाल्लं म्हणून. बापरे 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 बापरे, अरे बापरे, बस बस, नको नको.
काय तोंडात काय हात घालतो? हा इकडे केस टाकला का?
मम्मी रागवली का घाबरतो बरं का तो.
इकडे मम्मा, इकडे इकडे होय, इकडे कम, इकडे stand up, stand up,
और हम पूरा 6 घंटा तक ऊका भाषा अपने अंदर खींचता रहा।
उभा राहा Coco, उभा राहा,
stand up. तो अब बोलतो
उभा राहा Coco, उभा राहा, उभा राहा. ओय ओय उभा राहा, ओय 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 ओय, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
स्टँड अप.
किट्टू दादा शर्ट घातले त्याने.
परत चालला तिकडे.
पडला.
तू आता चल इकडे, चल. आता ये लवकर ये. तुला नाटक केलं ना तू आहे ना, ऐकतच नाही अजिबात. चल इकडे, इकडे ये. काय काय?
हो ने.
अलेक्साला सांगू मग? अलेक्साला सांगू? सांगू अलेक्साला मी? अलेक्सा, तो बघ, तो Coco ऐकत नाही. अलेक्सा, चला चला चला. अलेक्सा, Coco ऐकत नाही आमचं. सांगू मी अलेक्सा? चल चल, फटके दिल मी आता. बस बस. ते बाप आणलंच. चल मम्माकडे जाय, मम्माकडे जाय, जाय मम्माकडं, मम्माकडे जाय, जाय. Very good, very good, शाबाश.
Come baby, come.
आ करतो, बापरे. <laughs> Coco, ए Coco, Coco, तुला उद्यापासून स्कूलला जायचं का? ए Coco, अरे तिकडे कुठे चालला?
तो तिकडनं जातो ना.
तिकडे कुठे चालला? ओय ओय ओय, कुठे चालला, कुठे चालला? त्याला आता मी सोफा तिकडे लोटला, नाही जाता येणार. नव्हतं ना जाऊ. घरात पूर्ण पसारा आहे, घर शिफ्टिंग चालू आहे आमची. हिला बघून घ्या.
फायनली आम्ही घर सोडतोय.
येस, आमच्या ब्लॉगमध्ये बघा ते. हा फक्त Cocoचा ब्लॉग आहे आणि Coco त्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज करून दाखवणार आहे. Coco,
ये, हे घे.
अरे बापरे, एवढं लांबून. उभा राहा, उभा राहा, उभा राहा Coco. उभं राहून जायचं मम्माकडे, आता बसून नाही जायचं असं.
नाही, तो आज जास्त वेळ चालत नाही तिकडे.
तिकडं नाही, तिकडं नाही. No no, don't do that Coco, don't do that.
Don't do that.
ओय ओय, don't do that. माझं स्पेलिंग चुकलं. <laughs> हे बघा, मला असं असं चिडवतो तो. नाही म्हटलं का तो मुद्दामून करून दाखवतो अजून. Coco, don't do that Coco. मी सांगतो आता अलेक्साला. चल ग, चल ग, अलेक्साला सांगू. चल चल चल. आता थोड्या वेळानं गप्प होऊ द्या, मग अलेक्साच्या नावाने बघ कसं घाबरतो तो. अलेक्सा,
या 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 या
लसूण देतो मला. दे. काय लसूण नाही येतो तर. ओ हिरो, काय?
या.
ते ऍपलचं स्टिकर आहे, ते काढलं त्याने.
हो का? तो ॲपल खालीच पळतोय, त्याला बॉल समजतो का? काय Coco?
ऍपलला बॉल समजतो प्रीतू तो.
Coco का पाडतेस का त्याला?
याचं डायपर चेक करत होता.
चालतो तर चालू दे ना, बसल्यावर करत जा डायपर चेक चेक.
आमचं टकलं बाळ बघ कसं दिसतं गॉगल घालून.
डोळ्यात घालेन तो, डोळ्यात घालेन.
मम्मा, डोलत जाईल, डोलत जाईल सोनपापडी. झोपले झोपले रडायला पाहिजे ना माझ्या सोन्याला म्हणून. अम्मा अम्मा अम्मा.
अरे निघ ना बाबा, पाया पडतो तुझ्या आता, पाया पडतो, पाया तुझ्या, पाया पडू, पाया पडतो तुझ्या.
ए चल ना झोपायला पिल्लू, 2 वाजत आले. पाय.
जाय बाबा जाय आता, जाय वय मम्मीकडे जाय, जाय मम्मीकडे झोपायला, जाय लवकर झोपायला चल,
चल ना शोना झोपायला, 2 वाजले ना राजा. डॅड आवरतय, आवरू दे त्यांना.
जा झोपायला जा. अरे
काहीतरी बघतोय तो खाली. ते बघा प्रीतम सगळ्या बॉक्समध्ये सामान भरताय आणि तो सगळं सामान <laughs> बॉक्स मधून सामान काढून फेकतोय.
जा झोपायला, जा जा झोपायला.
ए शोना, राजा
मला तो अजिबात काहीच करू देत नाही प्रिया. सगळं सामान असं बाहेर फेकतोय, मी मध्ये टाकतोय आणि तो बाहेर फेकतोय.
राजा
हे बघा आता बघा,
तर बसतोय त्या कपड्यात जाऊन.
तुला कोंडू का रे, तुला कोंडू, थांब. हा चला आता कोकोला पार्सल करतो मी. जा ना तू झोप ना बाळा, झोप ना.
चल ना रे पिल्लू, ए राजा चला या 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 या, चला झोपायला.
ए कोको नाही ऐकत आहे बाई तो, नाही ऐकत.
बापरे काय करतो तर काय माहिती. अरे तुला झोपायचं का नाही? रात्रीचे 2 वाजले आता. झोपायचं की नाही तुला? काय
नाही झोपायचं? अरे पाया पडतो तुझ्या, पाया पाया पडतो मी तुझ्या, झोप तू, जा झोप.
पाया तो तुमच्या पाया पडतोय, मला नको झोपू देऊ, खेळू दे मला.
आला आला, हा
तुमचं रिपीट करतोय प्रीतू तो.
हो ते बघ. अरे नको ना रे कोको, नको ना रे काढू सगळं ते.
ए राजा हिंदुस्थानी चल ना.
प्रिया मी आवरणार नाही आता, तुला आवरावं लागेल मग.
नाही मी आवरला आता, मला जेवढं आवरायचं तेवढं. फक्त वॉशिंग मशीन मधले कपडे झाले का मी सुकत घालणार आहे ते. चल ना ए हिरो, जाऊ दे प्रीतू, तुम्ही त्यातलं इग्नोर करा आणि तुम्ही आवरून घ्या.
अरे 2 वाजले, 2. याच्या एवढे पोरं झोपून घेतात 10 वाजता.
माझ्याकडे बघून हसतोय तो खुशाल, लाज नसल्यासारखं. ओय जा झोप जा. मम्मी हा, चल चल चल. मम्मी मला, मम्मी मला घे ग मम्मी, मम्मी मला घे, मम्मी मम्मी मला घे.
आता काय कसं आहे प्रीतू, तुम्ही या साईडला येऊन झोपा आता.
मम्मी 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 चक्को त्याचं.
जाऊ दे, घ्या झोपून, आपण दोघं झोपून घेऊ. लाईट बंद करा, थांबा. लाईट लावा. कसं आला पळत एका सेकंदात इकडे होता, लाईट बंद केल्या केल्या. चालला परत.
चल बस झालं, चल झोपा आता, चला चला झोपा. लय नाटक केलं, चला चला चल तिकडं तिकडं पळतो कुठं, झोप इथं.
झोपा चला.
चला झोपा झोपा. याला झोपवणं म्हणजे ना जाम कठीण काम आहे. काय नको ना Coco, नो नो, वय माग माग वय, नको रे. जा जा तू जा मम्मीकडे जा झोपायला, जा झोपायला मम्मीकडे जा. इकडे दे ते, तो सगळं सामान त्याच्यातून काढून तिकडे आणतोय पसारा.
ए हे बघा, इकडे आणून ठेवलं त्यांनी सगळं.
इकडे दे Coco, इकडे दे लवकर. सोड
Coco Coco इकडे बघ. ऐ Coco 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 ऐ
सोड, तो मला म्हणतोय सोड.
Coco इकडे बघ. झोपले, गुड नाईट.
सोड तू, सोड सोड. सोडत नाही का तो? हे बाय ताकद पाय किती हे बाय. ओय सोड रे Coco. बाई काय वैताग हे, कामात तर मदत नाही पण पसारात लय करतं.
चला मी झोपते हा, good night.
Good night, good night. चालला आता मम्मीला उठवायला.
काय रे,
<laughs> झोप झोप म्हणा, झोप. गाय गाय कर, गाय गाय कर. काय घ्यायचंय? नाही घ्यायचं, नाही. नो नो नो, अय नो नो. कुठे चालला? ए पोरा कुठे चालला? ठेव, चल तिकडे जा बस.
त्याला आता चालता येतंय ना, कुठे पण चालतोय तो.
जा झोप, जा झोप लवकर झोप.
<laughs>